सोन्यावरची कस्टम ड्युटी कमी करता सोनं 4000नं घसरलं. तस्करीला आळा बसण्याची शक्यता. चांदीची चमकही फिकी. वसुलीच्या ट्रेनिंग संस्थेत दाखल होण्यात पूजा खेडकर अपयशी. डेडलाईन संपल्यानं कारवाईकडे लक्ष. पूजा खेडकर अजूनही not reachable. Cabinet बैठकीत गिरीश महाजन आणि अजित पवारांमध्ये खडाजंगी. विकास निधीवरनं वाद झाला असल्याची माहिती. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांची पातळी वाढली. आता साठा 53%वर. पाणी कपात बंद होण्याची शक्यता. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेचा उद्या मेळावा. राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार. राज्यभरातील मनसे पदाधिकारी वांद्र्यातील रंगशारदा इथे हजर राहण्याची शक्यता. पंचगंगा नदीची धोका पातळीकडे वाटचाल. धरण क्षेत्रात रात्रभर मुसळधार पाऊस. नदीची पातळी 41.11 फुटांवर. पूरबाधित गावांना स्थलांतर होण्याचं आवाहन. बेवारस रुग्णाला उपचारानंतर सोडलं रस्त्यावर. ससून रुग्णालयातील धक्कादायक प्रकारसमोर डॉक्टर आदिकुमार यांचं निलंबन. इंडिया आघाडीचं आज बजेट विरोधात आंदोलन. संसद परिसरात करणार निदर्शनं. खरगेंच्या घरी झालेल्या बैठकीत आंदोलनाचा निर्णय. नीट यूजीची पुन्हा परीक्षा नाही, सुप्रीम कोर्टाचा निर्णय. पण 4 लाख विद्यार्थ्यांचे चुकीच्या उत्तरासाठी 5 मार्क्स कमी होणार. जम्मूतल्या पूंछमध्ये पुन्हा दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न. एक जवान शहीद. महिनाभरातली शहीदांची संख्या 10वर.